शांतीचं प्रतीक, ज्ञानाचे सागर असणारे तथागत गौतम बुद्ध यांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. आपल्या देशामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले. हजारों साल पहले की बात थी, जब जन्म युग में खून की नदियां बहती थी, हर तरफ लड़ैया लड़ैया जारी थी, जिसने सारी लड़ैया जीत कर शान अपनी बढ़ाई थी. अफसोस हुआ था वो सम्राट अशोक को, जिसने बाकी की जिंदगी बुद्ध के चरणों में झुकाई थी. म्हणून या देशात समानतेचं वातावरण निर्माण करणारे सम्राट अशोक यांनाही मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. सम्राट अशोकाची समानतेची चळवळ होऊन आपल्या देशामध्ये अनेक राजे महाराजे होऊन गेले, परंतु दुर्दैवाची बाब इथली, इथल्या धर्मव्यवस्थेने आपल्या राजे महाराजांची थोडी सुद्धा दखल घेतली नाही. प्रचंड बदनामकारक साहित्य इथल्या धर्मव्यवस्थेने लिहिलं. असाच धर्मव्यवस्थेला बळी पडलेला राजा आपल्या माय माऊल्यांनी दळीता कांडिता जगवला. दर दिवाळी दसऱ्याला आपली माय माऊली म्हणायची, इडा पिडा टळो आणि बळीचं राज्य येवो, असा निखळ प्रेमाचा सातकाळजातला झरा असणारा सम्राट बळीराजा यांनाही मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. सम्राट बळीराजाची समानतेची चळवळ घेऊन आपल्या देशामध्ये अनेक संतांनी मोठी क्रांती केली. बुद्ध अवतारी आम्ही झालो संत वर्णवया मात नामा म्हणे, असं सांगत नामदेवांनी या वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार पंजाबपर्यंत नेऊन पोहोचवला. भटकलेल्या समाजाचा माता जागा आणण्यासाठी पाचवा गाथा निर्माण करणारे, समाजाला अंधश्रद्धेपासून दूर करणारे आणि समाजामध्ये समाजामध्ये भक्तीची चळवळ उभी करणारे संत तुकाराम महाराज यांनाही मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. नीतिवंत, कीर्तिवंत, पुण्यवंत, नामवंत, सिंहासनाधीश्वर, कुलवारी भूषण, जाणता राजा, रयतेचा राजा, दीनदलिताचे वाली, हिंदवी समाजाच्या हिंदवी संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनाही मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. ओसाड पडलेल्या माळरानावर जीवाचं रान करून ज्ञानरूपी पागड्यानं पीक उभे करणारे, माझ्या दीनदलित समाजाच्या घरी धान्याची रास उभी करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. पृथ्वी पैशाच्या मस्तकावर नसून कष्टकरी कामगारांच्या तळहातावर वसलेली आहे असा विज्ञानवादी विचार मानणारे आणि आपल्या पोवाड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना रशियापर्यंत पोहोचवणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनाही मी मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो. या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन या निमित्त इथं बोलण्यासाठी उभा आहे. बोलण्याचं कारण आजचा दुःख दिवस आहे. या महामानवांना हजारो कोटी कुळाचा उद्धार केला, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे असं सांगत अनेक गायकांना, अनेक कवींना बाबासाहेबांचं महान कार्य आपल्या कवितेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मला एकदा प्रश्न विचारला होता पुणे युनिव्हर्सिटीमध्ये की तुम्हाला तुमचा आवडता नेता, महामानव, राजा कोणता आहे? त्यावेळेस मी उत्तर दिलं होतं की माझा आवडता नेता, राजा, संत एकमेव आहेत ते म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. कारण हजारो कोटी कुळाचा उद्धार या महामानवाने केला. जात धर्म न पाहता रंजल्या गांजल्याचा शूद्रार्थी शूद्र लोकांचा मान सन्मानाने जगता यावं यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे, अठरा अठरा तास अभ्यास करणारा हा मानव या ठिकाणी जगाच्या पाठीशी कुठं झाला असेल तर या भारताच्या भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या ठिकाणी त्यांचं कर्तृत्व आहे, कर्मभूमी आहे. म्हणून अशा महामानवांना अभिवादन करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. आदर्श माणसं का घडतात? कारण परिस्थितीला मात करत उंच भरारी जे घेतात आणि आपले जे ध्येय ठेवतात ती माणसं समाजाला एक आदर्श पाठ घालून देण्याचं काम करतात. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये हजारो अनेक अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटलेला असे महामानव या मातीमध्ये जन्माला आले, त्या मातीमध्ये आपणच जन्माला आलो. म्हणून ही माती पवित्र आहे, पावन आहे, एक इतिहासाची माती आहे. म्हणून या मातीला आपण जागरूक जागरूक राहिलं पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपल्याला इतिहास मोठ्या महामाणसाचा आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये विज्ञानाची कास धरून आपण या महाराष्ट्राचं, या भारताचं नाव जगाच्या पटलावर नेण्याचं काम केलं पाहिजे. त्यासाठी प्रेरणा स्रोत म्हणून ही माणसं आपल्या समोर आहेत. त्यांचं चरित्र आहे, त्यांचं चारित्र्य आहे, हे आपण घेऊन काय केलं पाहिजे, घडलं पाहिजे आणि आपले स्वप्न पूर्ण केले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांना एकदा इंग्लंडमध्ये प्रश्न विचारला होता की बाबासाहेब तुम्ही अठरा अठरा तास का अभ्यास करतात, रात्रीचे दोन वाजले, चार वाजले तरी पण तुम्ही वाचन करतायत. त्यावेळेस त्यांनी त्यांना एका मित्राला उत्तर दिलं, अरे बाबा तुझा समाज जागा आहे म्हणून तू झोपलेला आहेस, माझा समाज अजूनही झोपलेला आहे म्हणून मला जागा राहावं लागतंय. आणि त्याच बाबासाहेबांनी जागा राहून आज कलेक्टर असेल, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये जो वंचित आहे, जो दुर्लक्षित आहे, ज्या ठिकाणी ज्याला ज्याची सावलीचा विटाळ मानला जायचं, अस्पृश्यता ज्या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात थैपावली होती, अशा लोकांना मान सन्मानानं जगता यावं, उठता यावं, बसता यावं, खाता यावं, काही लिहिता यावं, अशा महामाणसासाठी त्या माणसानं आपलं आयुष्यपणाला लावलं. म्हणून हजारो कोटी कुळाचा उद्धार केला. म्हणूनच कवी म्हणतात, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जगाच्या पाठीशी असा एकही माणूस मोठा झाला नाही. प्रत्येकाने आपल्या मुलासाठी कमवलं, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी कमवलं, आपल्या जातीसाठी कमवलं, परंतु ह्या माणसाने या मातीसाठी कमवलं. कारण ही माती या जन्मा या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये अनेक जाती धर्माच्या लोकांची आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार यावा, स्त्रीला शिक्षण मिळावं, तिला नोकरीमध्ये आरक्षण मिळावं, तिला मान सन्मानामध्ये व्यापार व्यवसाय करता यावा, या जगाचं भ्रमण करता यावं, साता समुद्राच्या पलीकडे स्त्रियांना जाऊन आपलं जीवन जगता यावं, असा मोठा दृष्टिकोन या बाबासाहेब आंबेडकरांनी केला. म्हणून या माणसाचं खूप मोठे उपकार आहेत, एवढे मोठे ऋण आहेत आपल्यावर विद्यार्थ्यांनो.
जे आज तुम्ही आम्ही इथं बसलोय शिकवायला, तुम्ही शिकत आहात आणि शिकवत आहात, एकमेव या महामानवामुळे शिकत आहोत. म्हणून उपकाराची फेड आपल्याला आपल्या शिक्षणातून करायची. मानवंदना द्यायची असेल तर शिक्षण चांगलं केलं पाहिजे. शिक्षणातून बाबासाहेबांना मानवंदना द्या आणि तुम्ही शिकल्याच्या नंतर गोरगरीब लोकांचं कल्याण करण्याचा हेतू तुमच्यामध्ये ठेवा. हेच आपल्याला महापुरुषांना श्रद्धांजली आदरांजली वापरायची द्यायची आहे. यासाठी आपण जमलेलो आहोत. या देशामध्ये मी जुन्या काळामध्ये सांगणार नाही, तुम्ही आणखी लहान आहात, महाविद्यालयामध्ये गेला असता असता तर मी सांगितले असते विषय. या देशामध्ये वर्णव्यवस्था होती, शिक्षणाचा अधिकार नव्हता. म्हणून अशा परिस्थितीमध्ये स्वतः शिकायचं आणि समाजाला शिक-, शिकून पुढे न्यायचं हा मोठा विरोधाभास होता. बाबासाहेबांनी त्याला छेद दिला. या गुरुत्वाकर्षणाला छेद देऊन एखादा मिसाईल जसं मंगळावर चंद्रावर जातं, एवढा मोठा विरोध असताना सुद्धा बाबासाहेबांनी तो पत्करला. म्हणून जवी पवार दहावीच्या कवितेमध्ये म्हणतात, बाबासाहेब तुम्ही निघालात तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलानं पाठ फिरवली होती, माळवाटेनं जायचं नाकारलं, खचकाळग्यांनी तुमचं स्वागत केलं, तुम्ही झालात परिस्थितीवर स्वार आणि घडवला नवा इतिहास. आणि हा इतिहास घडवल्यामुळे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये जो समाजाची सावलीचा विटाळ मानायचे, आज त्यांच्या सावलीखाली पोट भरताना इथला वर्णव्यवस्थेचे लोक दिसतात. हा सगळ्यात मोठा विजय जर असेल तर बाब-, बाबासाहेबांचा आहे. म्हणून बाबासाहेबांच्या विचारानं आपण राहिलं पाहिजे. आज बाबासाहेबांच्या विचारानं आपण जगतोय, खातोय, राहतोय आणि हे जग नवं पाहतोय, मग त्यांच्या विचाराला छेद दिला नाही पाहिजे. ज्या गोष्टी बाबासाहेबांना सांगितल्या त्या आपण आचरणात आणल्या पाहिजेत, कृतीत आणल्या पाहिजेत, नम्रतेने आणल्या पाहिजेत. पण ते आणताना आपण दिसत नाही. एकीकडे बाबासाहेबांच्या जयंती उत्सव त्या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन साजरा करायचा, दुसऱ्या बाजूला बाबासाहेब जे नका करू म्हणलं ते आवर्जून करायचं. ही कोणती महान वंदना? बाबासाहेब म्हणजे अभ्यास करा. मॅडमनं सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करीत ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपण नुसतंच गुरगुर राहिलो, वाचायचा पत्ता नाही, म्हणून पत्ते गेल्यासारखे आपण करायला लागलो. गण चाललाय बुद्धीवर. म्हणून वाचनानं आपली बुद्धी जर धार आणायची असेल, ती धार एकमेव आहे ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं पाहिजे. घरात फोटो असला पाहिजे. घोगऱ्या नागड्या बाबांचे फोटो आपण घरात ठेवतो. मुलगा काय आदर्श घेणार आहे? सूट बूट आणि टाय मधला बाबासाहेब आंबेडकर आपल्या घराच्या पहिल्या ठिकाणी असले पाहिजे. म्हणजे लेकरांना म्हणलं पाहिजे मला सुद्धा या सूट बुटातला सारखं बनायचं. मग अशी माणसं आपल्या उठता बसता दिसता असले पाहिजे. म्हणून हा एक मोठा विचार आपण घेतला पाहिजे. अंधश्रद्धेला आपण छेद दिला पाहिजे. या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक नाव आपण घेतो. खूप साऱ्या कविता आहेत, इथं वेळ जात आहे, खूप वेळ आपण इथं बसलेला आहात, बोलण्यासारखं खूप आहे बाबासाहेबांवर. आज सुद्धा या जगामध्ये अमेरिकेमध्ये यादी निघाली, दहा माणसाची यादी निघाली मागच्या दोन वर्षाखाली. सर्वे आला, जगातला सगळ्यात विद्वान माणूस कोणाचं? बाबासाहेबांचं नंबर एकला नाव आहे. अजून विद्वान झाला नाही. सगळं जग बाबासाहेबांना प्रेरित केलेलं आहे बाबांनो. आज आपल्या